सिंधुदुर्ग मालवण बारा वाव खोल समुद्रात शुक्रवारी मध्यरात्री जीवघेण्या संकटाचा थरारक अनुभव मालवण येथील आशा मोहन शिरसाट यांच्या Vishweshwar Prasad I N D M H M M शून्य पाच तीस बावन्न मासेमारी बोटीवरील खलाशांनी अनुभवला. समुद्रात नांगरावर उभ्या असलेल्या बोटीला परराज्यातील हायस्पीड बोटीच्या समूहातील एका बोटीनं धडक देत बोटी पळून गेल्या. या धडकेत शिरसाट यांच्या फायबर बोटीचं मोठं नुकसान झालं. बोट कालच मासेमारीसाठी समुद्रात गेली असल्याने डिझेल भरलेले चार बॅरल होते. बोट कलंडल्याची स्थिती निर्माण झाली. समुद्रात बुडत असलेल्या बोटीवरील तीन डिझेल भरलेले बॅरल आणि जाळी समुद्रात टाकण्यात आली. बोटीवरील वजन कमी करण्यात आलं. खलाशांनी मालवण येथे संपर्क साधला. मालवण येथील सुनील खंदारे आणि अन्य सहकारी अन्य बोटीने तातडीने समुद्रात रवाना झाले. घटनास्थळी पोहोचून त्यांनी बोटीवरील खलाशी यांना आपल्या बोटीवर सुखरूपरित्या आणण्यात आलं. ती बोटही बांधून एका बाजूनं कलंडलेल्या स्थितीत सकाळी किनाऱ्यावर आणण्यात मोठ्या प्रयत्नातून यश आलं. अशा स्वरूपात हायस्पीड बोटीचा हा हल्ला कधीही होऊ शकतो, तरी याबाबत राज्य शासन, गृह विभाग, सागरी सुरक्षा यंत्रणा यांनी गंभीर दखल घ्यावी, कठोर कारवाई व्हावी अशी आग्रही मागणी केली जात आहे. प्रहार डिजिटलसाठी अमित खोत, मालवण, सिंधुदुर्ग.